नमस्कार मित्रांनो, तुमचे पैसे क्लास लावून एमपीएससी साठीचे वाया तर गेले नाही ना? तर चेक करण्यासाठी हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. बघा, तुम्हाला स्क्रीनवर जे दिसत आहे ती पहिली प्रश्नपत्रिका आहे, ज्या वेळेला एमपीएससी राज्यसेवा ही मुळात डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नची होती. वर्ष आहे दोन हजार सातचं. दोन हजार सातचा हा जनरल स्टडीजचा पेपर क्रमांक एक आहे, जो वर्णनात्मक होती, डिस्क्रिप्टिव्ह होती. म्हणजे याचा अर्थ साधा सोपा सरळ असा आहे की या अगोदरही एमपीएससी डिस्क्रिप्टिव्ह होती. बघा, प्रश्न किती साधे आणि सोपे सरळ आहे. पाच मार्काच्या प्रश्नांचा पहिला घटक तुम्हाला दिसतोय. वाङ्मय आणि कला या क्षेत्रात सातवाहनांनी केलेल्या कामगिरीचा वृत्तांत आहे. महाराष्ट्रातील समाजावर पाश्चात्य शिक्षणामुळे पडलेल्या प्रभावांची चर्चा करा. म्हणजे पहिल्या हिच्यामध्ये कामगिरी वर्णन करा वाङ्मय आणि कला या बाबतीमध्ये. आता ही फॅक्च्युअल माहिती आहे, ती तुम्हाला लिहायची आहे आणि पाच गुणांसाठी तो प्रश्न आहे. अशा प्रकारचे प्रश्न आता विचारले जाणार नाही, अशा प्रकारचा आक्षेप काही तज्ज्ञ मंडळींचा आहे. त्यांच्यासाठी आता पुढचा मुद्दा मी त्या ठिकाणी मांडतो. समोर दिसणारी प्रश्नपत्रिका ही नुकतीच झालेली ऍग्रिकल्चरल ऑफिसरसाठीची एमपीएससीने घेतलेली मुख्य परीक्षा आहे आणि ती वर्णनात्मक घेतलेली आहे. हा मुद्दा मला या तज्ज्ञ लोकांना सांगायचा आहे आणि विद्यार्थ्यांचाही लक्षात आणून द्यायचा आहे. आता हा जो ऍग्रिकल्चरचा पेपर क्रमांक एक झालेला आहे त्यामध्ये बघा प्रश्न किती साधे सोपे आणि सरळ विचारलेले आहेत. पाच मार्कांसाठीचे पहिले जे दोन प्रश्न आहेत त्यामध्ये ते म्हणतात discuss the important factors affecting on the crop production. पिकाच्या उत्पादनासाठी परिणाम करणारे घटक. आता हे तज्ज्ञ बनायची गरज आहे का? याच्याकरता युपीएससी पातळीपर्यंतचा अभ्यास लागणार आहे. पाणी, हवा, मशागत, पेस्टिसाइडचा योग्य उपयोग, कीटकनाशकांचा, खतांचा व्यवस्थित उपयोग, घटक लिहायचे त्यामध्ये. यामध्ये कोणता आला तज्ञपणा? चला खाली जे दहा दहा गुणांचे दहा पंधरा गुणांचे प्रश्न आहेत ते बघा. Enlist and explain the salient features of the public distribution system as per the provision of National Food Security Act दोन हजार तेरा. सार्वजनिक वितरण व्यवस्थेचे वैशिष्ट्य नमूद करायचे आहे आणि जे राष्ट्रीय सुरक्षा अन्न सुरक्षा विधेयक दोन हजार तेरा आहे त्यानुसार कृत्य करायचं. योजना तुम्हाला माहिती आहे, सार्वजनिक वितरण व्यवस्था अभ्यासलेली आहे, त्यातले ठळक मुद्दे लिहून काढायचे आहेत. दहावी पर्यंत लेखीच पेपर लिहिलेले आहेत आपण, तत्पूर्वी बारावी पर्यंतही लिहिलेले आहेत. लेखी प्रश्नांचं किंवा उत्तर देण्याचं एवढं गांभीर्य किंवा ताण घेण्याची गरज नाही. हो, युपीएससी कठीण आहे, मात्र एका बाजूला ही लोक म्हणतायत मराठी माध्यमाच्या, त्यामध्ये सांगितलं जात आहे की एमपीएससीचे सुरुवातीचे अटेम्प्ट हे फारसे युपीएससी प्रमाणे कठीण असणार नाही. मग का विद्यार्थ्यांना सोबत बसवतायत त्या? का विद्यार्थ्यांकडून अर्धा अर्धा लाख रुपये, पन्नास पन्नास साठ साठ हजार रुपये फी घेतली जाते? का फसवलं जात आहे त्यांना? तुम्हाला लिखाणाची प्रॅक्टिस करावी लागेल युपीएससीच्या पॅटर्नवर. अहो, युपीएससीचा पॅटर्न बाजूला सोडा, एमपीएससीचे दोन पॅटर्न तुमच्या समोर मी मांडतो आहे. दोन हजार सातचा एमपीएससीचा स्वतःचा डिस्क्रिप्टिव्हचा पेपर आहे, दोन हजार चोवीसला चोवीसच्या जाहिरातीचा दोन हजार पंचवीसला जो ऍग्रिकल्चरचा पेपर घेतलेला आहे त्याची माहिती तुमच्या डोळ्यासमोर. कशासाठी हा हट्टहास फसवण्याचा?
कोणाला मार्गदर्शनाची, मोफत काउन्सिलिंगची गरज असली, खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद.